जय महाराष्ट्र मित्रांनो, कल्याण डोंबिवली महापालिकेचा ग्राउंड रिपोर्ट Opinion Poll आला आहे समोर. गेल्या महिन्याभरात झालेला हा ग्राउंड झिरो रिपोर्ट. कल्याण डोंबिवली महापालिकेत एकूण एकशे बावीस जागा असून कोणत्या पक्षाला मिळणार सर्वाधिक जागा, बघूया सविस्तर. कल्याण डोंबिवली महापालिकेत एम I am पक्षाचे दोन नगरसेवक निवडतील असा अंदाज या सर्वेतून दिसतोय. त्यानंतर तीन जागी अपक्ष उमेदवार हे निवडतील. राष्ट्रवादी अजित पवार गट, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे पाच जागी नगरसेवक निवडतील. पुढचा पक्ष आहे काँग्रेस. काँग्रेसच्या सात जागा निवडून येऊ शकतात. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यांचे आठ जागी नगरसेवक निवडतील असा अंदाज या सर्वेतून दिसतोय. त्यानंतर आहे एकनाथ शिंदे यांची शिवसेना, यांना नऊ जागी यश मिळेल. महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज ठाकरे यांच्या मनसेचे कल्याण डोंबिवली महापालिकेत नऊ जागी नगरसेवक निवडतील. गेल्या निवडणुकीत देखील नऊ जागा जिंकल्या होत्या. पुढचा व महत्त्वाचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष, यांच्या एकतीस जागा निवडतील असा धक्कादायक अंदाज या सर्वेतून दिसतोय. मागील निवडणुकीत भाजपचे बेचाळीस नगरसेवक निवडले होते, मात्र यावेळी भाजपच्या जागा कमी होताना या ओपिनियन पोलमध्ये दिसत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांना कल्याण डोंबिवली महापालिकेत चांगलं यश मिळताना या सर्वेतून दिसतंय. त्यांच्या तब्बल अठ्ठेचाळीस जागी नगरसेवक निवडतील. त्यामुळे महापालिकेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे सर्वाधिक जागा निवडतील असा धक्कादायक अंदाज या सर्वेतून दिसतोय. कल्याण डोंबिवली महापालिकेत महाविकास आघाडीचे त्रेसष्ट नगरसेवक निवडतील, महायुतीचे पंचेचाळीस जागी नगरसेवक निवडतील व एम I am मनसे अपक्ष यांचे चौदा जागी नगरसेवक निवडतील असा धक्कादायक अंदाज या ओपिनियन पोलमध्ये दिसतोय. मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणत्या पक्षाचे सर्वाधिक नगरसेवक निवडतील हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.